जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय ही खूप चांगली गोष्ट आहे. पण तुम्ही 400 मीटरच्या ट्रॅकवरती तुमचा वर्कआउट चालू आहे का, ही खूप सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. हा व्हिडिओ तुमच्या जो पोलीस भरती तुमची तयारी चालली त्याच्याबद्दल मधल्या चुका आणि महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यासाठी मी करतोय. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही 400 मीटरच्या ट्रॅकवरती तुम्ही रनिंग केले पाहिजे. पण आता पाऊस कधी येतोय काय येतोय काही हे सांगता येत नाही. आमचा पण ट्रॅक थोडाफार खराब होतो पाऊस आल्याच्या नंतर, पण दुसऱ्या दिवशी लगेच रेडी असतो, कारण की ट्रॅक चांगला बनवलेला आहे. तुम्ही पण तुमच्या इथं गावाच्या ठिकाणी असेल, कुठं क्रीडा संकुल वगैरे असेल त्या ठिकाणी तुम्ही प्रॅक्टिस चालू ठेवा. पण काय होतं माहिती आहे का, आपलं पोलीस भरतीला असतो 400 मीटरचा ट्रॅक, काही काही ठिकाणी रोडवरती रनिंग केले जाते. उदाहरणार्थ हां, ठाण्याला रोडवरती रनिंग आहे. म्हणजे तुम्ही इथं ह्याच्यावरती प्रॅक्टिस केल्यावर इथं जर तुमचा 5 मिनिटात असेल तर तुमचा रोडवरती नक्कीच 4:45 4:50 टायमिंग येणार, बरोबर का नाही? कमेंट बॉक्समध्ये सांगा. पण तुम्हाला जर 400 मीटरची जर सवय लागली तर महाराष्ट्रातल्या कोणत्याही ठिकाणी तुम्ही पोलीस भरतीचा 1600 मीटर किंवा 800 मीटर देण्यासाठी गेला तर तुमचं 100% मित्रांनो तुमचा टायमिंग तुमचा जो आहे ना तोच येईल किंवा त्याच्यापेक्षाही बेस्ट येईल, समजलं का? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जर स्ट्रेटला रनिंग करत असेल तर मित्रांनो तुमच्या इथं ग्राउंड नसेल तर पण आठवड्यातून एकदा दोनदा तरी दुसऱ्या ग्राउंडवर जाण्याचा प्रयत्न करा. म्हणजे तुम्ही नुसतं लॉंग पळून कुठं डोंगराला पळून कुठं काय तुम्हाला अंदाज सापडत नाही. एक अंदाज येणं महत्त्वाचं आहे माहिती आहे का. तुमच्या रोज रुटीनमध्ये तुमचा तोच वर्कआउट असेल ना तर तुमच्या बॉडीला सवय होते, तुमची मेंटॅलिटी स्ट्रॉंग राहते. हो बाबा, आता 1600 मीटर पळायचे, 4 राऊंड आहे आपले. पहिला राऊंड झाला राहिले 3, दुसरा राऊंड झाला राहिले 2, तिसरा राऊंड झाला तर मग डोक्यात मेंटॅलिटी राहते, रोज प्रॅक्टिसची ती सवय लागते आपल्या बॉडीला. पण तुम्हाला जर ह्या राऊंडची जर सवय नसेल ना, तुमचं नुकसान मित्रांनो 100% होणार. आणि असं नुकसान मित्रांनो झालेलं आहे भरपूर जणांचं, ज्यांचं ज्यांचं नुकसान झालंय की ज्यांना ट्रॅक नाही आणि भरपूर गावातल्या विद्यार्थ्यांना मुलींना ट्रॅक नाही आहे पळायला, पण तुम्ही काहीच करू शकत नाही, आपल्याकडं काहीच पर्याय नाही आहे, तर मग हाय तसंच चालवून द्या. आता मी हे मास्तर सांगतोय म्हणून तुम्हाला 400चाच पाहिजे आणि हेच पाहिजे तेच पाहिजे, हाय त्याच्यात खुश राहा आणि ते करा, पण हाय ते जास्त करा, समजलं का? आणि कधीतरी मित्रांनो पैसे खर्च होऊ द्या, तुमच्या गावापासून 50 किलोमीटर ट्रॅक असू द्या, पण हप्त्यातून एकदा तुम्ही तिथं प्रॅक्टिसला जा, म्हणजे जा. तुमच्या इथं पोलीस भरती जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या ठिकाणी पोलीस भरतीचं ग्राउंड आहे त्या ठिकाणी जाऊन पळा, पण तुम्ही ती प्रॅक्टिस करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही आठवड्यामधून हिल वर्कआउट करता, बरोबर का, बरोबर का नाही? हिल वर्कआउट करा पण रोज नाही. काय काय आमच्या अकॅडमीला काय काय भिकार चोट मला दिसत आहे डोंगरावर, ते काय तिकडे डोंगर आहे, दररोज जाते आणि दुपारचं जाते आणि अरे बाळांनो, मी तुम्हाला सांगितलं ना, सकाळचं वर्कआउट मी घेतो तुमचा चांगला, तर तिकडं काय आपली हेच करायची गरज आहे का? आठवड्यातून एकदा जबरदस्त करा, रॅपिडेशन मारा 100-150च्या हिलला, फार फाटून हातात येते. हा ते करा, जाणार आणि कसं करणार माहिती आहे का? हळूहळू पळणार त्या डोंगरावर. ते काय बापाची पेंड आहे का? हा माझा फाटस्तोवर करा ना व्यायाम. ते 100 मीटरच्या 150 मीटरच्या 10च मारा, फार तोंडातून फेस बाहेर आला पाहिजे असा व्यायाम करा, पण आठवड्यातून एकदाच, समजलं का? टायर लावून पळा, जिम वर्कआउट करा, मसलमध्ये बी ताकद पाहिजे ना. हा नुसतंच पळून थोडंच हे होणार आहे. आपल्याला गोळा बी आहे, आपल्याला 100 बी, आपल्याला 1600. जर तुम्हाला एकच इव्हेंट असता फक्त 1600, नुसती कोथावली असती. आपल्या इकडे जेवढी 250 पोर आहे ना, 250च्या 250 पोरांचं मी ना 1600 मीटर आउट ऑफ करून दिलं असं. पण आपल्याला तीन इव्हेंटकडे लक्ष द्यायचं आहे. गोळा ताकदीचा खेळ, 100 मीटर ताकदीचा खेळ. 1600 पळून पळून आपले मसल डाऊन होतात, आपल्या शरीरातली ताकद कमी होती, पळतोय स्टॅमिना किती बी वाढतोय, पण 100 मीटर आणि गोळ्यासाठी आपल्याला ताकद ठेवायला त्यासाठी जिम लागते, समजलं का? हिल वर्कआउट, स्ट्रेंथ वर्कआउट लागतो, स्किल वर्कआउट लागतो 100 मीटरसाठी, तो महत्त्वाचा असतो मित्रांनो. तुमचं वर्कआउट रेग्युलर चालू आहे, पण तुम्ही आठवड्यातून एकदा ABC workout करता का नाही? ABC मध्ये भरपूर सेट आहे ABC वर्कआउटमध्ये, पण तो तुमचा ABC workout आठवड्यातून एकदा दोनदा तुम्ही रोज जरी केला वॉर्मअपला तरी सुद्धा बेस्ट आहे. आणि त्याच्यातले त्याच्यात तुम्ही 100 मीटरच्या स्ट्राईड म्हणजे याच्या आधी पण लय व्हिडिओ बनवला, तर मग हे मास्तर प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगते, पण मला बाळा तेच आहे, पोलीस भरतीला तेच आहे, ह्याच्यापेक्षा वेगळं मी काय सांगू शकत नाही. जे आहे महत्त्वाचं तेच मी तुम्हाला सांग. स्ट्राईड म्हणजे बॉडी पूर्ण ओपन करायची, ओपन म्हणजे स्ट्राईड खोलायची, पूर्ण ही पूर्ण स्ट्राईड खोलायची. ही फास्टमध्ये मी तुम्हाला स्लो मोशनमध्ये दाखवतोय, पण हे फास्टमध्ये 100 मीटरच्या मित्रांनो 3-4 तरी डेली झाल्या पाहिजे. शूजवरती नुसतं स्पाईक लावूनच पळायला पाहिजे असं नाही आहे, शूजवर डेली 4-5 स्ट्राईड तरी पाहिजेच मित्रांनो, म्हणजे आपली बॉडी ओपन होते, समजला? ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, तुमचा जो पोटाचा व्यायाम आहे, stomach workout, abs workout, core workout मित्रांनो, होल्डिंग एक्सरसाइज, ह्या तुमच्या आठवड्यातून 2 वेळेस तरी पाहिजे, 3 वेळेस तरी पाहिजे. डेली काही करू नका मित्रांनो. आणि तुम्ही व्यायाम तर तुमचा जबरदस्त चालूच आहे, पण तुमचं खाणंपिणं, तुम्ही खाण्याकडे लक्ष देता का नाही ते काय मला माहीत नाही, पण खाण्यामध्ये रोजची 3-4 अंडी पाहिजे, फ्रूट पाहिजे, कडधान्य वगैरे पाहिजे. तर तुम्ही रोज जर 100 ग्रॅम जर चिकन घेतलं तर एकच नंबर बेस्ट. ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काहीच नाही आहे. मजबूत बनायचं असेल ना तर खायला पण लागतंय. आणि सगळ्यात महत्त्वाची, सगळ्यात सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये पोलीस भरतीचं स्वप्न आहे, हे प्रत्येकाच्या डोक्यामध्ये की मला पोलीस व्हायचं, त्याला व्हायचं, त्याला व्हायचं, त्याला व्हायचं. पण तुम्ही रोज आला कोणत्याही तुम्ही मास्तरकडे असताल, पण मास्तर तर ते आपल्या व्यायामच घेणार. तुम्ही कोणत्या पण अकॅडमीला जा, कोणत्या पण कोचकडे जा, तो राव मास्तर आपापला व्यायाम घेणार. पण तुम्ही जर भिकारचोट एक नंबरचे नालायक असताल, तुम्हाला व्हायचंय, पण तुम्हाला आल्यावर जर वर्कआउट पूर्ण करायचं नसेल, कोपऱ्यामध्ये जाऊन काहीतरी टिंगल टावळी करायची असेल, काहीतरी ह्याच्याबद्दल बोल, तिच्याबद्दल बोल, तीच माझ्याकच बघत होती, अरे तुला भारी हसली माझ्याका बघून, माझं मन एकदम प्रसन्न झालं. सकाळ सकाळ तिला बघितलं, आपण तू बी दात घासून नाही आला आणि ती बी दात घासून नाही आली, तोंडाला पाणी बी लावलं नाही आणि तिला बघून तू काय लय खुश झाला काय, अशा काहीतरी कोपऱ्यामध्ये गप्पा चालू असतात त्यांच्या, बरोबर का नाही? हळूहळू अरे जोरात पळ बाबा, पर तोंडाचा फेस बरा बाहेर येतो, तर त्याला सांगून सांगून तू आपण थकवतो, अरे पळ बाबा पळ बाबा, काय त्याच्या डोक्यात काय शेण भरलंय का काय, मला तेच काय कळत नाही. काय काय एवढी बधीर असतात बाबा. आणि मित्रांनो तुम्ही सारखं स्पाईकवरती रनिंग करू नका, समजलं?
असं डोक्यात.
स्पाईक जास्त वापरल्याने तुम्हाला सवय असेल नसेल, सवय असेल तर ठीक आहे, मग तुम्हाला सवय नसेल ना तर तुमचे सिन पेन 100% दुखणार. सिन पेन दुखायचे तुम्हाला कारण सांगू का? एकतर तुमचं तुम्ही डांबरीवरती रनिंग करता, एकतर तुमचं शूज चांगलं नसते, एकतर तिसरं महत्त्वाची गोष्ट तुम्ही स्ट्रेचिंग करत नाही, चौथी महत्त्वाची गोष्ट तुम्ही डाएट करत नाही. ह्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या चालू असतील तर ह्याच्यामध्ये तुम्हाला एक असं हे सांगतो, सजेशन देतो की तुम्ही मल्टीव्हिटॅमिन, कॅल्शियम, फिश ऑइल ह्या टॅबलेट तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तुम्ही चालू ठेवा, जेणेकरून तुमचा व्यायाम चालू आहे ते आपल्या शरीराला विटॅमिन्स पाहिजे. त्यासाठी तुम्हाला मी सांगितलं, सिनपेनसाठी तुम्हाला सांगितलं, पण सिनपेनसाठी मी तुम्हाला एकच जालीम उपाय सांगतो. सिनपेनसाठी कोणतीही गोळ्या मार्केटमध्ये अवेलेबल नाही. सिनपेनसाठी फक्त बर्फाचा चांगला तुकडा घेणे, त्याला ह्या कापडामध्ये गुंडाळून हाय त्या भागाला शेक देणे. शेक म्हणजे पूर्ण बधीर होईपर्यंत दिवसातून 3-4 वेळेस 2-2 तासाचा गॅपने जर तुम्ही केलं तर सगळ्यात बेस्ट राहील. हाच उपाय आहे. कोणतरी एन बच्चन टाका आणि ही गोळी खा. मित्रांनो त्या असतील पेन किलर. पेन किलर म्हणलं कोणताही पेन शरीराचा राहतो, पण त्यामुळे त्याच्यामध्ये असं स्टेरॉइड. आता पेन किलर इन्स्टंट रिझल्ट म्हणलं स्टेरॉइडच मित्रांनो, त्याच्यामुळे काय काय गोष्टींना वेळ लागतो, तो ते कष्ट असतं. आणि ज्या गोष्टींचं इन्स्टंट होतं ते स्टेरॉइड असतं. यशापर्यंत जाण्यासाठी कोणताही सोपा मार्ग नाही आहे, अवघडातूनच सोप्यापर्यंत जाता येतं. त्यामुळं टॅबलेट ह्या पेन किलर असतात, कोणीही सांगाल तुम्हाला, पण त्या पेन किलर जास्त वापरू नका, आपल्या शरीरासाठी घातक आहे. त्यामुळं बर्फाचा वापर करा, बर्फ शेका बॉडीला आणि मस्त तंदुरुस्त राहा. मित्रांनो तुम्हाला काय अजून वाटत असेल ना, जे माझ्या मनामध्ये होतं ते आता मी हे काय स्क्रिप्टेड नाही आहे, जे मनामध्ये आलं मी तुम्हाला सांगितलं. मित्रांनो अजून काही अडचणी असतील ना तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी तुम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करणार. प्रॅक्टिस जर तुमची जुनी असेल तर ठीक आहे, नवीन विद्यार्थ्यांनी मनातलं सांगतो, लगेच यशाची अपेक्षा ठेवू नका की मी एक महिना झालं प्रॅक्टिस सुरू केलं, आता 12 झाले, मागे लगेच पोलीस झाले पाहिजे, झालो पाहिजे, झाले पाहिजे. तर इन्स्टंट काय वेळ द्यावा लागतो, वेळ. मागचे जुनकाट विद्यार्थी, करपलेले विद्यार्थी अजून पडलेले आहेत मार्केटमध्ये, तुम्ही आताचे नवीन मार्केटमध्ये आलाय, ह्या भरतीमध्ये झालं तर ठीक, पण स्वप्न हे पुढल्या भरतीपर्यंतचं पण ठेवा. म्हणजे कसं आता एक तुम्हाला अनुभव मिळेल, पण पुढल्या वर्षी डायरेक्ट रिझल्ट. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या.
<laughs> चांगले समजलं का? चांगले हे ओरडतो ते चांगले. आतलं अंदर का जानवर बाहेर आ जात आहे. प्रत्येकाच्या आतमध्ये एक जनावर असतं, चांगलं जनावर जे आपल्याला खूप लांबपर्यंत पोहोचू शकतं, पण ते प्रत्येकाचं बाहेर येत नाही, बाहेर काढायला लागतं. जय महाराष्ट्र.